सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रसंगाच्या वतीने आपण आपण इकडे सगळे जमा झालो हो। आहोत शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षाचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेसाठी सायद्री भैया कदम आहेत आणि पंचायत समितीसाठी डॉक्टर नाळेसाहेब आहेत प्रचाराचा प्रवास आजपासून आपण सुरू केलेला आहे आम्हाला सगळ्यांनाच राजघटाला अर्थात शिवसेना पक्षाला खात्री आहे की आमचे दोन्ही निवड दोन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने आणि भरघोस मताने निवडून येतील आणि ह्यांच्या विजयाच्या मागे आमच्या सगळ्या लोकांचे हातवाट कशे असतील याची मी आपल्याला गवई देतो नमस्कार आज या ठिकाणी सातारा जिल्हा परिषद निवडणुकीची या प्रसंगी कोळकी ह्या जिल्हा परिषद गटात आणि घनात प्रचाराचा नारळ फोडून या ठिकाणी हनुमान चरणी आणि गणपती बाप्पा चरणी आम्ही प्रचाराचे मोहीम सुरू करतोय तर या ठिकाणी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे दोन्ही उमेदवारांना आणि त्याच पद्धतीने ही निवडणूक आदरणीय महाराजसाहेब असतील आदरणीय संजूबाबा असतील आदरणीय पिटूबाबा असतील आणि आमचे मित्र आदरणीय अनिकेत बाबा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय चिमनराव कदम साहेबांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही आज प्रचार सुरू करतो आहे आम्हाला खात्री आहे की कोळकी मतदारसंघातून आम्ही भरघोस मताने लीड घेऊ आणि त्या ठिकाणी निवडून येऊ येऊ सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी मला एवढंच माझं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि प्रचार दौऱ्याला सुरू करायचे कार आज पंचायत समिती जिल्हा परिषद गट कोळकी गण आणि गट यांच्या नारळ फोडायचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिकेत बाबा आणि जिल्हा परिषद ग गटाचे सह्याद्री भैया आणि मी स्वतः डॉक्टर अशोक नाळे पंचायत समिती गणासाठी उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे शिवसेना गटाकडून आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे आमचं चिन्ह आहे धनुष्य बाण तरी सर्व कोळकीतील ग्रामस्थांनी आणि गटावर प्रेम करणारे शिवसेनेवर प्रेम करणारे सर्वांनी आम्हा दोघांनाही मोठ्या संख्येने आणि लीडच्या माध्यमातून कोळकी गणातून गटातून आम्हाला भरघोस वरती पाठवायचे आहे आणि सर्वांनी इथं मोठ्या प्रमाणात जमा झाले आणि आमच्या सभेला उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार तसेच शेजारशील सोनवडे असतील माढळी असतील आसपासच्या गावातील जे राजेगट आणि शिवसेनेवर प्रेम करणारे सर्वच आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्यांचंही मनापासून आभार करतो आणि स्वागत करतो हा माझे चार शब्द संपवतो धन्यवाद सरबी अनुमान आपगाई, बनुल करोण, जो जो करति हैं टूराव जोsकता हैं टूरा� Copyright B vein बनॐसे

쉬워요. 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 쉬어요 쉬워요. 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 नासू दादा जय